PHC माणकी येथे प्रजासत्ताक दिन साजरा. माळशिरस तालुक्यातील माणकी येथे 76वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यासाठी PHC माणकीचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संतोष माने देशमुख सर, तसेच क्लार्क जगताप भाऊ व आरोग्य सहाय्यक कावळे भाऊ, तसेच सर्व स्टाफ व आरोग्य सेवक व सेविका उपस्थित होते. यावेळी प्रजासत्ताक दिनानिमित्त डॉक्टर माने देशमुख सर यांच्या हस्ते ध्वजावंदना करण्यात आली. यावेळी Janadesh TV न्यूजचे सोलापूर सब ब्युरो चीफ श्री इम्रान मुल्ला यांची उपस्थिती होती. यावेळी प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण झाल्यानंतर कुष्ठरोग जनजागृती स्पर्श अभियान व कुष्ठरोग निवारण दिनानिमित्त प्रतिज्ञा घेण्यात आली. तसेच तंबाखू मुक्तीची शपथ घेण्यात आली.
तंबाखू नियंत्रण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी
प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी मी सतत प्रयत्नशील राहील.
यासाठी मी सतत प्रयत्नशील राहील.
माझ्या आधिपत्याखालील
माझ्या आधिपत्याखालील व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था, शाळा व शासकीय कार्यालय तंबाखूमुक्त तसेच सिगारेटमुक्त करेल.
व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था, शाळा व शासकीय कार्यालये तंबाखूमुक्त तसेच सिगारेटमुक्त करेन. मी माझे कार्यालय,
मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझा महाराष्ट्र
माझे घर, माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझा महाराष्ट्र तंबाखूमुक्त कर.
प्रत्येक ग्रामसभेत शपथ घेण्याबाबत डॉक्टर माने देशमुख सर यांच्याकडून सर्व स्टाफला मार्गदर्शन व सल्ला देण्यात आला. तसेच त्यांनी आपले मनोगतही व्यक्त केले. Bureau report, Janadesh.